नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सारंग आता ह्या सयाजीरावांच्या माणसांना घेऊन इकडे आपल्या जानकी ऋषीच्या घरी येतो. आता जानकी ऋषीच्या घरी जेव्हा हा सारंग येतो त्यावेळी सारंगबरोबर ऐश्वर्या पण असते. आता इकडे सारंग हे आपल्या आईला त्या घरामध्ये शोधत असतो. तर ऋषी आणि जानकी विचारतात की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. आता ऐश्वर्या खूप रागाने या दोघांकडे बघते. त्यानंतर आता इकडे सारंग लगेच बोलतो की माझी आई कुठे, माझी आई सांग पटकन दादा तू. असं जेव्हा सारंग या ऋषीला विचारतो त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की अरे मी तुझ्या आईला कशाला लपून ठेवू आणि कशाला इथे आणू, असं पण इकडे ऋषिकेश या सारंगला बोलतो. त्यावेळेस आता इकडे सारंग बोलतो की दादा म्हणायची लाज वाटते रे तुला, कुठे लपून ठेवलं सांग पटकन माझ्या आईला, असं पण सारंग या ऋषीला बोलतो. तर आता ऋषी या सारंगकडेच बघत राहतो आणि ऋषी लगेच बोलतो की अरे तू नीट बोल, नीट, काही पण बोलू नको. तर सारंग बोलतो की तू 2 वेळेस मला घरी धमकवायला आला होता, परंतु आता मी तुला धमकवायला आलेलो आहे, कारण माझ्या आईला तुम्ही लपवलं, किडनॅप केलं, काय केलं माझ्या आईचं, कुठे आहे माझी आई, असं पण भडकलेला सारंग खूप काही ह्या ऋषीला बोलत असतो. तर जानकी बोलते की अहो सारंग भाऊजी नेमकं काय घडलं ते तरी नीट सांगा तुम्ही शांतरीतीने, आम्हाला काही समजत नाही तुम्ही काय बोलता ते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा त्या ओवीच्या स्कूलमध्ये रूममध्ये अडकलेली असते. आता ही सुमित्रा खूप मोठमोठ्याने मी अडकली आहे, प्लीज मला वाचवा, कुणीतरी मदतीला या, असं मोठमोठ्याने आरडाओरडा करून बोलत असते आणि दरवाजावर थाप मारत असते. परंतु आता इकडे तिथे ह्या सुमित्राला वाचवायला कुणीच तयार नसतं. इकडे आता सारंग घडलेला सर्व प्रकार ह्या जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की काय आई गायब आहे आणि कुठे गेल्यात आई, असं पण जानकी ही या सर्वांना बोलते. तर आता इकडे लगेच ही ऐश्वर्या बोलते की जानकी बरोबर आई होत्या आणि त्याच नेमकं कुठे गेल्या, मग जानकी घरी आली आणि आई कुठे गेल्या, तूच काहीतरी केलं आईचं, असं पण ऐश्वर्या जेव्हा जानकीला बोलते तेव्हा जानकीला खूप वाईट वाटत असतं. ज्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या या ओवीला सुद्धा खूप जोरजोरात विचारू लागते की सांग आजी कुठे आहे तुझी, त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की काही संबंध नाही त्या ओवीचा आणि आजीचा, तू काही नको बोलू. आणि इकडे ऐश्वर्या खूप काही जेव्हा बडबड करायला लागते ना त्यावेळेस आता इकडे जानकी आणि ऋषिकेश खूप त्या ऐश्वर्यावर भडकतात आणि बोलतात की काही बोलू नको, तुला लाज वाटायला पाहिजे, अगं वाटेल ते तोंडात येते ते बोलतेस, आम्ही गप्प राहून ऐकून घेतो म्हणजे काही तू काही बोलायचं नाही जमणार ते, चल निघ आत्ताच्या आत्ता इथून, असं पण आता जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता हा सारंग या जानकीला बोलतो की अगं तुझी नाटके बंद कर, ही कंटाळा आला मला तुझा पार या अशा बोलण्याचा, मला हे राडा करायची गरज नाहीये, फक्त आई कुठं आहे तेवढं सांगा, मी तेवढं ऐकण्यासाठी इथे आलो आहे, मला फक्त माझी आई पाहिजे, मला बाकी काही नको तुमचं, असं पण सारंग रडतच या सर्वांना बोलतो. आणि पुढच्या 2 तासात जर माझी आई सुखरूप नाही माझ्या घरी आली ना तर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल सावत्र रणदिवे, असा सारंग बिचारे आपल्या जानकी ऋषिकेशला बोलतो. तर आता जानकी व ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. तर बिचारी ओवी खूप घाबरलेली असते. इकडे सारंग लगेच पुन्हा ह्या ऋषिकेशला बोलतो की एका सख्या आईचा वादा आहे हा, लक्षात असू दे दादा, असं पण आता सारंग या ऋषीला बोलतो. तर आता इकडे सारंग खूपच भडकलेला असतो आणि सारंग या ऐश्वर्याला बोलतो की चल ऐश्वर्या. आता ऐश्वर्याला सारंग हा घेऊन तिथून बाहेर पडतो. इकडे ऋषिकेश आणि जानकी खूप टेन्शनमध्ये येतात. जानकी ऋषीला बोलते की हे खरं असेल का हो? मला एक म्हणायचं, आई सकाळपासून सुद्धा गायब आहे, त्यांनी औषधे घेतली असतील का? त्यांनी काही खाल्लं असेल का? खुशाल असतील ना आई? त्यांना काही झालं नसेल ना? असं खूप काही प्रश्न आता जानकी ऋषीसमोर बोलत असते. दुसरीकडे आता इकडे सुमित्रा ही खूप मोठमोठ्याने कुणीतरी मला वाचवा, कुणीतरी मला वाचवा असं मोठमोठ्याने आवाज देऊन बोलत असते. नंतर आता इकडे ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं बघ, तुलाहीच त्यांची बाजू घेत होती ना, तुझी फॅमिली, तुझं कुटुंब हे असं कारण देवे कुटुंब काय बोलत होता अगं तो, त्याला थोडं बोलायला सुद्धा लाज वाटायला पाहिजे नव्हती. काय ते माणसे घेऊन आला आणि काय इथे तमाशे करतो, काय आरडाओरड करून बोलतो, असं पण आता ऋषी या जानकीला बोलतो. अगं जानकी, तुला माहीत नाही, दरवेळेस हे लोक प्लॅन करतात आणि त्या प्लॅनमध्ये तू, ओवी आणि मी फसतो. मी ठीक आहे, मी अशा लोकांना जागेवर उत्तर देतो, त्यांना त्यांची जागा जागेवर दाखवून देतो, त्यांची लायकी त्यांना दाखवतो, परंतु तुम्ही दोघी भोळे आहेत ग. ह्याच भोळेपणाचा फायदा घेऊन नेहमी त्या ऐश्वर्याने आणि त्या सारंगने आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले त्या लोकांनी तुम्हाला, असं पण इकडे ऋषी या जानकीला बोलतो. जानकी, मी लिहून देतो, त्या लोकांनी स्वतः आत्तासुद्धा त्या सुमित्रा रणदेवेला सुद्धा गायब केलेला आहे आणि त्याचे आरोप आपल्यावर लावतात ते, असं पण ऋषी जेव्हा जानकीला बोलतो तर जानकी बोलते की नाही हो, असं नाही करणार ते आईंच्या बाबतीमध्ये सुद्धा, असं पण इकडे जानकी ऋषीला बोलते. जानकी ऋषीला बोलते की आता आपल्याला आईला शोधणं खूप महत्त्वाचं आहे. आई कुठे असतील? आईंना बीपीचा त्रास आहे, त्यांना जर काही त्रास झाला तर कोण बघेल आईंना, असं पण इकडे ही जानकी ऋषीला खूप बोलत असते आणि ओवी खूप घाबरते. तर ह्या ऋषीला काहीच वाटत नसतं. तर जानकी पुन्हा बोलते की अहो तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, मला तर खूप भीती वाटते, आईंना काहीच होता कामा नाही, मला आता आईंना शोधायलाच पाहिजे, मी आता आईंना लगेचच्या लगेच जाणार आणि शोधणार, असं म्हणत आता जानकी लगेच पर्स घेते आणि लगेच ऋषीला बोलते की मी आईंना शोधून काढल्याशिवाय मी घरात पुन्हा पाऊल टाकणार नाही, तुम्ही ओवीजवळ थांबा, ओवीजवळ थांबणं खूप महत्त्वाचं आहे, प्लीज डोक्यात राग घालून काही करून घेऊ नका, मी तुमच्यासमोर हात जोडते, शांत राहा, असं पण आपली हुशार जानकी या ऋषीसमोर हात जोडते आणि लगेच आईला शोधण्यासाठी आता घराबाहेर पडते. ओवी रडत असते. त्यानंतर जानकी बोलते की मला माहीत आहे आई कुठे आहे आणि लगेच आता ही जानकी या सुमित्राचा शोध घेण्यासाठी बाहेर पडते. ओवी लगेच या ऋषीला बोलते की बाबा आजी कुठे असेल सांगा ना मला. आता लगेच जानकी तिथून गेल्यावर ऋषी ओवीजवळ येऊन बसतो तर ऋषीला लगेच ओवी घट्ट मिठी मारते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा ही त्या स्कूलमध्ये अडकलेली असते. तेवढ्यात आता अचानक लाईट पण जाते. सुमित्रा लगेच बोलते की लाईट पण गेली, काय करू मी आता, अशी राहू नाही शकत मी एकटी. अरे कुणीतरी या ना मला म्हणजे माझ्या मदतीला. जानकी ये ना, अगं जानकी ये ना, ऋषी ये ना, असं पण आता ही सुमित्रा खूप रडतच असते. आणि तेवढ्यात आता ही सुमित्रा खाली चक्कर येऊन पडणार असते, कारण ही सुमित्रा खूप घाबरलेली असते आणि खूप वेळची आरडाओरडा करत असल्यामुळे आता ह्या सुमित्राला खूप त्रास होत असतो आणि सुमित्रा खूप खाली रडतच जमिनीवर कोसळते. तेवढ्यात आता इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता अवंतिकाही या सुमित्राला फोन करते आणि आई कुठे सापडल्यात की नाही, काही शोध लागला की नाही ते विचारत असते. तेवढ्यात सारंग व ऐश्वर्या घरात येतात. आता इकडे अवंतिका या सारंगला बोलते की सापडल्यात की आई? तर आता ऐश्वर्या बोलते की अगं आम्हाला कशाला विचारतेस, आत्ता तर फोनवर बोलत होतेस ना. असं पण जेव्हा ही ऐश्वर्या ज्या अवंतिकाला बोलते ना तर अवंतिका खूप भडकते. अवंतिका लगेच बोलते की मला नको शिकू तुझी अक्कल, तू कोण शिकवणारी ग मला, असं पण ही अवंतिका या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अवंतिका या सारंगला आणि या ऐश्वर्याला बोलते की नेमकं सापडल्यात की आई, तुम्ही तर आईला शोधायला गेले होते ना, काय मग दादांच्या घरी मिळाल्यात का आई? अहो असे जी माणसे खरे वागतात ना त्यांच्यावर आरोप करू नये असे कसले पण, असं पण अवंतिका ही सारंगला बोलते. तो दादा काय बोलत होता जसं त्याला काहीच माहीत नाही हो, असं आव्हानत होता. सर्व काही माहीत आहे त्याला. 2 तासामध्ये नाही जर माझी आई सापडली ना तर त्यांना सांगितलं मी तुम्हाला जेलची हवा खावं लागेल, अशी धमकी देऊन आलोय मी त्यांना, असं पण सारंग आता ह्या अवंतिकाला बोलतो. तेवढ्यात आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो 2 तासांची काय त्यांना अवधी देता, त्यांना जर आई सापडल्या नाही तर त्यांना काळ्या पाण्यावरची शिक्षा मिळायला पाहिजे हो, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते. त्यानंतर ही ऐश्वर्या बोलते की देवा अरे काय कलियुग आहे हे. त्यावर आता इकडे अवंतिका लगेच बोलते की अगं तूच खूप घाणेरडी आई ह्या घरात घुसलीस, तू तोंडाला जे येईल ते बोलते तू, अगं लाज वाटायला पाहिजे तुला. आणि तुम्ही सुद्धा बाकीचे हिच्यावर विश्वास ठेवायला थोडंसं ह्या नालायक बाईवर विश्वास ठेवू नका, खूप नालायक बाई आहे ही एक नंबरची, असं पण इकडे अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या या अवंतिका समोर जाते आणि तिचा हात पिरगळू लागते. आता इकडे ऐश्वर्याकडे खूप रागाने या अवंतिकाकडे बघते आणि अवंतिका सुद्धा खूप रागाने या ऐश्वर्याकडे बघते. दोघींच्या आता इथे मारामारी झुपलेली असतात. त्यावेळेस आता इकडे ही अवंतिका खूप जोरात या ऐश्वर्यावर भडकते आणि तिचा जागची जागी हात पिरगळून टाकते. आता इकडे सुमित्रा ह्या शाळेमध्येच असते. तर आता जानकी रोडने चाललेली असते. जानकी स्कूलच्या समोर येऊन त्या स्कूलचं गेट जवळ येते, परंतु स्कूलचं गेट लॉक असतं कारण आता शाळेला सुट्टी असते.
तर जानकी ही गेटच्या वरती चढून आता स्कूलमध्ये एंट्री करते, कारण तिथे कुणीच नसतं, वॉचमन पण नसतात. आता इकडे आपल्याला एंट्री केल्याशिवाय दुसरा पर्याय नाहीच आहे असंही जानकी आपल्या मनाशी बोलते आणि इकडे आता स्कूलच्या आतमध्ये हळूहळू येत असते. त्यानंतर जानकी आता स्कूलच्या आतमध्ये आल्यानंतर इकडे डायरेक्टली वरच्या तळावर जाते, कारण तिला माहीत असतं की इथेच आपण या ऋषिकेशशी बोलायला आलो होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या आणि अवंतिका या दोघींची घरामध्ये चांगली झटापट सुरू असते. सारंग आणि ही आजीबाई समोरच उभे असतात. आता इकडे ही ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते की तू मला जास्त शहाणपणा शिकायला लावीत नको जाऊ सारखा सारखा, स्वतःला काय समजते ना जी तू वकिली बुद्धी तुझ्याजवळच ठेवत जा, कशाला मला ती वकिली बुद्धी शिकवतेच असते ग सारखी सारखी, असं पण ऐश्वर्या ही अवंतिकाला बोलते. ऐश्वर्या लगेच बोलते की मला माहीत आहे नक्कीच त्या ऋषिकेश दादांनी त्या ओवीबरोबर आईंना पकडलेलं आहे आणि आईंचं काहीतरी केलं आहे, त्या ऋषिकेश दादाच एकमेव कारणीभूत आहे आईंना गायब करायला, असं पण इकडे ही ऐश्वर्या या सारंगला आणि या आजीला सांगते. त्यानंतर ऐश्वर्या पुन्हा या अवंतिकावर जेव्हा भडकायला जाते त्यावेळेस अवंतिका खूप काही या ऐश्वर्या ओरडते. तेवढ्यात आता सौमित्र तिथे लगेच येतो. सौमित्र बोलतो की जास्त जर बोलली ना तर तुझं थोबाड फोडल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, जास्त काही बोलू नको, शहाणपणा जास्त करू नको, असं पण इकडे हा सौमित्र या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या लगेच आता थोडंसं रडण्याचं नाटक करते आणि सारंगला बोलते की बघा तुमचा भाऊ कसा उलटं बोलण्याचं नाटक करतो माझ्याशी, असं जेव्हा ही ऐश्वर्या या सारंगला बोलते तर सारंग पुन्हा आता ह्या सौमित्रावर भडकतो. तेवढ्यात आता तिथे अवंतिका येते. अवंतिका बोलते की नेमकं काय चाललंय, तुम्ही ह्या बाईचं ऐकून काय एकमेकाच्या डोक्यात दगड घालायला निघालेत का, असं पण अवंतिका या सर्वांसमोर या सौमित्र व सारंगला बोलते. अवंतिका सौमित्राला बोलते की तुम्ही कुठे गेले होते, तर सौमित्र बोलतो की गेलो होतो मी पोलीस कंप्लेंट करायला. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की केली असेल ना आमची कंप्लेंट की आई गायब केली म्हणून. तर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की आता बसली असेल रूममध्ये चांगली कोंडत, लई शहाणपणा करते ना, त्या ओवीला भेटायला जाते, बस आता रूममध्ये ओरडत, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे जानकी आता इकडे स्कूलमध्ये असते आणि जानकी खूप मोठमोठ्याने सुमित्राला आई आई असा आवाज देत असते, परंतु आता इकडे सुमित्रा ही रूममध्ये बेशुद्ध होऊन पडलेली असते, त्यामुळे जानकीचा आवाज काही सुमित्राला पोहोचणं शक्य नसतं. आता जानकीला नेमकं ही आई कुठे असेल याचा शोध आता जानकी ही चांगलाच घेत असते. तर आता सुमित्रा तर चांगलीच बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि दरवाजा बाहेरून या ऐश्वर्याने लॉक केलेला असतो. त्यानंतर आता इकडे जानकी आपल्या हातामध्ये मोबाईल टॉर्च घेऊन आईचा शोध घेत असते. तेवढ्यात एका रूमला लॉक लावलेला ह्या जानकीच्या लक्षात येतं. जानकीलाच बोलते की सर्वच रूमना लॉक नाही आहे आणि ह्याच रूमला लॉक कसा, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता जानकी त्या सुमित्राच्याच रूमसमोर बघत असते, परंतु आता रूमला लॉक असल्यामुळे आता जानकीला काही सुमित्रापर्यंत पोहोचणं अशक्य असतं. तर ही जानकी खूप मोठमोठ्याने आई आई असा आवाज देते. आता जानकी इतके काही मोठमोठ्याने ह्या सुमित्राला आई आई म्हणून आवाज देत असते आणि खूप काही तिथे इकडे तिकडे बघू लागते, परंतु आता कुठेच ही सुमित्रा या जानकीला दिसत नाही. तेवढ्यात आता दरवाजावर जाऊन सुद्धा ही जानकी खूप काही आवाज करत असते, परंतु सुमित्रा ही खाली चक्कर येऊन पडल्यामुळे आता ह्या जानकीचा आवाज काही सुमित्रापर्यंत पोहोचत नसतो. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते की तू जर ह्या आईंच्या बाबतीमध्ये काही ना काही कारस्थान केलं आणि तुझा जर हात असेल ना तर ह्यावेळेस तुला सोडणार नाही मी, असं पण इकडे अवंतिका जेव्हा ह्या ऐश्वर्याला बोलते त्यावेळेस ऐश्वर्याची बोलती बंद होते. इकडे जानकी गणपती बाप्पाच्या फोटोसमोर येऊन बसते आणि गणपती बाप्पाला बोलते की काही कर, परंतु माझी व माझ्या आईची भेट घडव, असा काहीतरी तू चमत्कार कर, असे जानकी आपल्या गणपती बाप्पासमोर बसून बोलत असते. आणि खरोखर दुसऱ्या दिवशी पुन्हा जानकी सकाळी स्कूलमध्ये जाते आणि त्या गेटवरून आतमध्ये एंट्री करते आणि ह्या सुमित्राला पुन्हा आई आई असा आवाज देते. तर खरोखर आता सुमित्रासुद्धा ही चांगलीच शुद्धीवर येऊन या जानकीला लगेच जानकी असा आवाज देते. तर मित्रांनो बघा, आपल्या ह्या गणपती बाप्पाने जानकी आणि सुमित्राची भेट घडून आणणार आहे. तर पुढे आता नेमकं काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्रांनो, पुढील मालिकेंचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.